आशा डे वर्षातून एक दिवस होतो आणि सर्व आशांना आम्हाला खूपच आनंद होतो. आम्ही गावातील नियमित लसीकरण झिरो ते सहा महिन्याची मुलं, पाच वर्ष, सहा महिने ते पाच वर्षाच्या मुलांना नियमित लसीकरण करून घेतो. गरोदर मातांना नियमित त्यांच्या धनुर्वात लस, टी टीची लस किंवा लोहयुक्त गोळ्या असं पुरवतो. त्यांची होम डिलिव्हरी होऊ नये म्हणून आम्ही आम्ही त्यांना एकशे आठ गाडीवर कॉल करून सिव्हिलला नेऊन तिथं त्यांचं मार्गदर्शन करतो बस.